त्यात एक मला पत्र मिळालं, छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित एक पत्र होतं.
अच्छा.
त्या पत्रामध्ये ते अख्खं पत्र मोहनगड नावाच्या किल्ल्यावर होतं. आपल्याला सगळ्यांना असं वाटत असतं की Archaeology म्हणजे हे लोक काहीतरी खोदतात किंवा काहीतरी तिथे जाऊन काहीतरी एक सोन्याचा हंडा किंवा नाणी वगैरे घेऊन येतात.
हां. बरोबर. बरोबर.
Archaeology म्हणजे एका संस्कृतीचा अभ्यास आहे.
अच्छा.
Archaeology हा एका कुठल्या व्यक्तीचा अभ्यास नाही आहे. स्टोनेज काळात इथे माणूस राहत होता हे कसं कळतं? मला सॅटेलाईट इमेजवरनं तिथे स्ट्रक्चर असल्यासारखं दिसलं डोंगरावरती. मग मला लक्षात आलं की अरे किल्ला शोधता येऊ शकतो.
नमस्कार मंडळी, आपल्या तपिश क्रिएशन्सच्या कुणाला सांगू नकाच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो डेक्कन कॉलेजच्या वास्तूमध्ये. खरं ही वास्तू फार जुनी आहे, पण इथे कोणत्या विषयावरती बोलायला आलो आपण?
आज आपण इथे Archaeology, इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास आणि शिवाजी महाराजांनी बांधलेले गडकिल्ले या सगळ्या विषयांवर एका खास व्यक्तीशी गप्पा मारायला आलोय
गड किल्ले. बरोबर बरोबर. त्या व्यक्तीचा मे बी ह्याच वास्तूशी काही संबंध आहे ना?
आहे. ती व्यक्ती याच कॉलेजमधल्या Archaeology डिपार्टमेंटमध्ये काम करते आणि नुसतीच काम करत नसून professor doctor Sachin Joshi sir असं त्या व्यक्तीचं नाव आहे.
Joshi sir.
फार साधी व्यक्ती नाही आहे. या Archaeology, आर्किटेक्चर, इतिहास या विषयांमध्ये खूप ज्ञान असलेली, conservation संवर्धन म्हणजेच खूप त्यांना त्याचं नॉलेज आहे अशी ही व्यक्ती आहे.
conservation मध्ये
त्यांचे अनेक अभ्यास वर्ग आणि अभ्यास सहली भरतात आणि लोक खूप लांबून त्यांना भेटायला इथे येतात.
भरतात.
सो आज
आणि त्यांचे काही यूट्यूबवरती त्यांचे व्हिडिओजही आहेत जे तुम्ही पाहिले असतील मे बी आधी.
करेक्ट, अनेक वेगवेगळ्या यूट्यूब ब्लॉग्समध्ये किंवा चांगल्या चांगल्या यूट्यूब ब्लॉग्समध्ये त्यांनी येऊन त्यांची माहिती दिली आहे, किल्ल्यांची माहिती दिली आहे.
माहिती दिलेली आहे.
सो तुम्ही ते पण नक्की चेक करा आणि आज आमचे जे विषय आहेत ते पण तुम्हाला नक्की आवडतील. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा,
शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांना गड किल्ले, गड किल्ल्यांचं संवर्धन किंवा ज्यांच्या मनात असे काही प्रश्न असतील की Maharashtra त सरकार किल्ले पुन्हा का बांधत नाही किंवा त्यांचं संवर्धन का केलं जात नाही, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या एपिसोडमध्ये आज मिळतील. सो सगळ्यांना एक विनंती आहे की एक अख्खा एपिसोड व्यवस्थित बघा, पण कुणाला सांगू नका.
सांगू नका.
नमस्कार मंडळी, आपल्या ह्या आजच्या एपिसोडमध्ये आपण सचिन जोशी सरांसोबत गप्पा गोष्टी करणार आहोत. नेहमीप्रमाणे ज्या काही गप्पा गोष्टी होतील ते सर, मी आणि तुमच्यातच राहू देत, कुणालाही सांगू नका. येस, सो नमस्कार सर.
नमस्कार.
स्वतः आपण Archaeology ह्या विषयाबद्दल बोलणार आहोत. तर सुरुवातीला आपण असं प्रश्न असा आहे की Archaeology म्हणजे नक्की काय?
आपल्याला सगळ्यांना असं वाटत असतं की Archaeology म्हणजे हे लोक काहीतरी खोदतात किंवा काहीतरी तिथे जाऊन काहीतरी एक सोन्याचा हंडा किंवा नाणी वगैरे घेऊन येतात, अँटिक्विटी घेऊन येतात.
हां. बरोबर. घेऊन येतात.
तर असं नाही आहे.
हं.
अँटिक्विटी तिथे असतात, पण अँटिक्विटी शोधणं हा काही आर्किओलॉजीचा उद्देश नसतो.
ओके. बरोबर.
Archaeology म्हणजे एका संस्कृतीचा अभ्यास आहे.
अच्छा.
Archaeology हा एका कुठल्या व्यक्तीचा अभ्यास नाही आहे.
बरोबर.
म्हणजे काही वेळेला काही लोक असं म्हणतात की मग तुम्ही आर्किओलॉजीने हे प्रूव्ह करू शकता का की कोण Shivaji Maharaj होते, सम्राट अशोक होते.
होते. हां.
आता ते व्यक्ती प्रूव्ह करणं हे खूप अवघड असतं.
आपण नाही प्रूव्ह करू शकत.
याचं कारण मग त्या व्यक्तीची काही स्केलेटन मिळायला पाहिजे, बोन्स मिळायला पाहिजे किंवा काही किंवा वस्तू मिळायला पाहिजेत त्याच्या.
बरोबर. हां. बरोबर.
त्यामुळे ते आता जर ऐतिहासिक कागदपत्रात ती व्यक्ती असेल तर आपल्याला कळतं ती व्यक्ती आहे.
कळतं. हं.
पण आपण कागदपत्र जेव्हा नव्हती त्याच्या आधीचा जर आपण अभ्यास केला, म्हणजे अगदी सम्राट अशोकाच्या काळातला वगैरे केला, तर त्यांचे शिलालेख आहेत.
हां. काळातलं. हं. बरोबर.
पण त्या शिलालेखावरूनच आपल्याला कळतंय की तो राजा होता, त्याच्यामुळे आपल्याला तो इतिहास सांगता येतो.
तो राजा होता. हां.
पण आर्किओलॉजीनी काय सांगता येतं, तर आर्किओलॉजीनी त्या त्या कालखंडात काय संस्कृती होती, ते लोक काय कसे राहत होते, त्यांच्या घरांची स्टाईल काय होती, ते लोखंड वापरत होते का, ते तांबं वापरत होते का, सोनं माहिती होतं का त्यांना, मडकी बनवायची टेक्निक माहिती होती का, अजून बऱ्याच गोष्टी अशी लाकडातली कामं करायची टेक्निक माहिती होती का.
बरोबर. हं. बरोबर. हां. अच्छा. हं. किंवा मातीकाम होतं का? हं. हां.
तर हे सगळं जे आहे म्हणजे एखाद्या संस्कृतीचा अभ्यास म्हणजे Archaeology आहे.
बरोबर. Archaeology. म्हणजे आपण असंही म्हणू शकतो की एखाद्या वास्तूचा किंवा एखाद्या संस्कृतीचा इतिहास शोधणं म्हणजे Archaeology.
वास्तूचा नाही, संस्कृतीचा बरोबर आहे.
संस्कृतीचा.
कुठली संस्कृती, कारण आर्किओलॉजीमध्ये संस्कृतीच सांगितली जाते.
हं. बरोबर.
म्हणजे पाषाण युगातला माणूस तो काय करायचा, दगडी हत्यारं वापरायचा, राहायचा कुठे, गुहेमध्ये, तिथे तो पेंटिंग काढायचा.
हां. दगडी हत्यार वापरायचे. बरोबर. हां.
पेंटिंगला काय वापरायचा, रंग कुठनं, त्याला कसं माहिती होतं रंग, तर तो नदीमध्ये जो चुना असेल तो पांढरा रंग म्हणून वापरायचा, लाल दगड होता तो लाल रंग वापरायचा, किंवा कोळशाचा काळा रंग वापरायचा.
बरोबर. हां. अच्छा.
असं करत त्यांनी ती चित्रकला डेव्हलप केली.
हां.
तर ही त्याची संस्कृती आहे.
ओके. हं.
म्हणजे तो तिथे राहत होता, तिथे चित्र काढत होता, तिथे त्याची दगडी हत्यारं वापरत होती, ही त्याची संस्कृती कळली आपल्याला.
बरोबर. हां. संस्कृती झाली. बरोबर.
तसं नंतरच्या काळात थोडंसं सिव्हिलाइज झाली सोसायटी, तेव्हा मग आपल्याला कळते की लोकांनी घरं बांधली.
हां.
मग घरं कशाची बांधली, कुडाची बांधली का भाजक्या विटाच्या भिंती होत्या का कच्च्या विटाच्या भिंती होत्या, मग त्या चुलाणं कशी होती त्यांची, मग शिवाय त्यांचे ते खापरं कोणती वापरत होते, ती पेंटेड होते का नाही, तर ही सगळी मग पेंटेड होते तर पेंटेड पॉटरी करायचे कशी, ती भाजायची कशी, किंवा मोठे मोठे जार असतील तर ते भाजायचे कसे, असे अनेक प्रश्न असतात संस्कृतीशी संबंधित.
बरोबर. हं. हां. अच्छा. हं, हं. बरोबर. भाजायचे कसे? हां. हं, हं.
त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आर्किओलॉजीमधून आपल्याला मिळतात.
अच्छा.
आणि एका वाक्यात सांगायचं झालं तर हेच की Archaeology म्हणजे एका संस्कृतीचा अभ्यास, मानवी संस्कृतीचा अभ्यास.
हां. ओके. मानवी संस्कृतीचा अभ्यास. पण आता समजा प्रश्न असाही येतो की आता संस्कृती जेव्हा म्हणजे आता आपण म्हणतो की हडप्पन सिव्हिलायझेशन किंवा हडप्पन जे गोष्टी आहेत त्या आपल्याला सापडल्या असं आपण सांगतो.
हम्म, बरोबर. हो, बरोबर बरोबर
पण जेव्हा सापडणं हे असं कुणाला डिरेक्टली कोणी तिथे गेलं आणि त्याला सापडलं असं नसेल झालं ना, काहीतरी शोध मोहीम असेल त्याच्यासाठी, तर ती प्रोसेस कशी असते नक्की?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. हा एक प्रश्न खूप नेहमी आम्हाला विचारला जातो की तुम्हाला कसं कळतं की इथेच खोदायचं आहे, अशा पद्धतीने पण हा एक विचारला जातो प्रश्न.
हां. तिथे नक्की काय किंवा इथेच कसं खोदायचं? हां.
तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे तू आत्ता जे विचारलंस ते हरप्पा मोहेंजोदडो काळातलं, पण आपण थोडं मागणं येऊ म्हणजे स्टोनेज काळापासनं.
ओके. हां. अच्छा. हां.
तर स्टोनेज काळात इथे माणूस राहत होता हे कसं कळतं?
कसं कळालं?
तर बरेचदा स्टोनेज काळामध्ये माणसाची वस्ती कुठे होती, आदिमानवाची म्हणजे आपण म्हणू, एक तर नदीच्या काठावर, कारण तिथे पाणी आहे, गुहेमध्ये की तिथे तो सेफ राहू शकतो, किंवा त्याला दगडी हत्यारं जिथे बनवायला दगड मुबलक प्रमाणात मिळतोय अशा ठिकाणी.
हां. बरोबर. हं. हां. असेल.
मग अशा जागांवरती आम्ही व्हिलेज टू व्हिलेज सर्वे करतो, नद्यांमधनं सर्वे करतो, काही ठिकाणी गुहा आहेत तिथे गुहांमध्ये जाऊन सर्वे करतो.
बरोबर. अच्छा. बरोबर.
तेव्हा तिथे मातीमध्ये ती दगडी हत्यारं पडलेली असतात. हत्यारं किंवा त्या हत्यारं बनवत असताना दगडावर दगड मारून जेव्हा हत्याराला टोक करतात तेव्हा त्यातनं बाहेर पडलेले छिलके असतात, ते सुद्धा पडलेले असतात तिथे, हे सुद्धा मिळतात.
टोक करतात. हां.
कारण अनेक वर्ष म्हणजे तेव्हापासनं आत्ताच्या काळापर्यंत माणसं तिथे गेलेली असू शकतात, पण त्यांना ती वाटतात साधी दगडं आहेत ती.
बरोबर. साधी दगडात. हां.
त्यामुळे त्यातला जो फरक आहे साधी दगडं आणि घडवलेली दगडं, तर हा फरक हा आर्किओलॉजिस्ट ओळखू शकतो.
हां. हां.
आणि आम्ही जेव्हा सर्वे करतो तेव्हा खाली बघत बघतच जातो.
अच्छा. हं.
चेष्टेने मी बरेचदा असं सांगतो की आर्किओलॉजिस्ट मान खाली घालून चालतो आणि जो बर्ड वॉचिंग करणार आहे तो मान वर बघून चालतो, किंवा तारे पाहणारा माणूस आहे तो मान वर करतो नेहमी.
हां. तो वर करून चालतो. बरोबर. वर करतो.
तर हे जे आहे हे खाली बघून आम्हाला ते दगडं आयडेंटिफाय करता येतात, कारण आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन टूल्स बघितलेले आहेत, आमच्याकडे आहेत स्टोन टूल इथे, त्यामुळे त्यावरनं तो डिफरन्स आम्हाला नक्की सांगता येऊ शकतो ते.
हां. अच्छा. हो. कळून येतो.
मग नंतरच्या काळात जेव्हा खापरं सुरुवात झाली, विटा सुरुवात झाल्या, अशा वेळेला काय होतं की खापरं आणि विटा ज्या असतात या डिकॉम्पोज होत नाहीत लवकर.
हां. बरोबर. अच्छा.
त्यामुळे आपल्याला म्हणजे साधं उदाहरण देतो तुला मी, आज तुझ्या घरात झाडं लावायची कुंडी आहे, भाजलेल्या मातीची कुंडी आहे, त्याचे तुकडे झाले आणि तू मातीत टाकलेस तर ह्याच्यानंतर ते 6000 वर्ष राहणार आहेत.
हो. बरोबर. बापरे!
6000. <laughs> त्यामुळे हरप्पन आपल्याला त्याच्यामुळेच कळलं, कारण त्या लोकांनी टाकून दिलेली खापरं, टाकून दिलेल्या विटा, त्यांच्या घराची कौलं ही सगळी आपल्याला तिथे मातीत मिळाली आणि तुटलेल्या स्वरूपात मिळाली.
कळलं. हां. हां. तिथे सापडतं.
चांगली असती तर मधल्या काळात कोणीतरी उचलून आपल्या घराला नेऊन लावली असती, पण तुटलेल्या खापराचं कोणाला काय करायचं आहे काय, त्यामुळे ती तशीच तिथे पडलेली होती आणि तशी ती आम्हाला मिळाली आणि ती आम्हाला वेगळी सांगता आली.
बरोबर. काहीच नाही. हं. हां.
म्हणजे कसं, आजची प्रत्येक कालखंडानुसार खापरांचा आकार, मातीच्या विटांचा आकार, त्याची भाजण्याची पद्धती हे सगळं बदलत जातं.
हं. बरोबर. पद्धत.
मग त्याच्यामुळे हरप्पन काळामध्ये पॉटरी कशी होती, कशी भाजायचे हे आम्हाला माहिती आहे.
हां. ती वेगळी असेल.
त्यानंतर सातवाहन काळात कशी भाजायची ती आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर मडक्यांच्या तुकड्यांचे आकार जे असतात ते आकारही कालानुरूप बदलत जातात ते.
आकार. हं, हं.
तर आता एवढी खापरं आमच्या डोळ्याखालनं जातात आणि मग तो जो आकार येतो तर आम्ही नुसतं ते आकार बघूनसुद्धा आम्ही सांगू शकतो की हे कधीच्या पिरियडचं आहे किंवा काय आहे ते.
अच्छा. हां. सांगू शकतो. अच्छा.
त्यामुळे ते व्हिज्युअली आम्ही ओळखू शकतो तो कचरा जिथे पडलेला असतो विलेज टू विलेज सर्वे करताना, तिथे आम्हाला कळतं की अरे इथे जर कॉन्सन्ट्रेशन जास्ती आहे खापरांचं तर ही नक्की आपली साईट आहे.
हां. बरोबर. हां. साईट आहे.
मग सरफेसलाच जर एवढं कॉन्सन्ट्रेशन असेल तर खोदल्यावर नक्की आपल्याला मिळतं.
खोदल्यावरती असेलच.
मग बांधकामाचा पाया मिळतो वगैरे, किंवा त्यांच्या इतर काही वस्तू मिळतात, अँटिक्विटी मिळतात आणि मग त्यावरनं आपल्याला ती संस्कृती सांगता येते.
हां. बरोबर.
त्यामुळे ह्या झाल्या बेसिक आर्किओलॉजीमधल्या पद्धती.
हां.
पण अजून त्याच्यापेक्षा वेगळ्या काही पद्धती आता आधुनिक पद्धतीने आपण GPS, त्यानंतर गुगल अर्थ वगैरे हे ते GIS हे सगळं जे वापरतो त्याच्या आधाराने सुद्धा आपल्याला या साईट शोधता येतात.
बरोबर. हं. हां. अच्छा.
बरेचदा गुगल अर्थवरनं तुम्ही जर सॅटेलाईट व्ह्यूनी जर बघितलास एरिया, तर त्या एरियावरनं सुद्धा तुम्हाला एखादी आर्किओलॉजिकल साईट समजू शकते की इथे आहे.
हां, हां. हो.
आणि मग प्रत्यक्ष सर्वे केल्यावर तुम्हाला एव्हिडन्स मिळाल्यावर तुम्हाला सांगता येऊ शकतं की बाबा ही नक्कीच आहे, कन्फर्म आहे ही साईट वगैरे असं.
कळेल. हां. अच्छा. पण आता जर समजा आपल्याला सरफेसला काही गोष्टी मिळाल्या, तर मग त्याच्यानंतरची प्रणाली कशी असते?
तर हं,
की म्हणजे आता ते गोळा करून आणलं जातं, टेस्ट केलं जातं आणि मग पुढे.
हां, बरोबर आहे. एक सरफेसला हे जे काय फाइंडिंग्स मिळतात त्याला किंवा त्या प्रोसेसला एक्सप्लोरेशन म्हणतो आम्ही.
हां.
मग ही एक्सप्लोरेशन झाल्यानंतर, एक्सप्लोरेशन नंतर मग जर आपल्याकडे फंडिंग असेल, आपल्याकडे सगळ्या गोष्टी म्हणजे एक्सकेवेशन करणार असो आपण तिथे, तर मग त्याला आधी पहिले आम्ही त्या एक्सप्लोरेशनमध्ये मिळालेल्या मटेरियलवर एक रिसर्च पेपर पब्लिश करतो की ही साईट अशी अशी मिळालेली आहे, या साईटवर ह्या ह्या गोष्टी मिळालेल्या आहेत आणि त्यामुळे ही साधारणतः ही अशी हरप्पन साईट किंवा काय साईट जी काय असेल ती असू शकते.
ओके. हां. हं. अच्छा. हां. ओके. बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर जर एक्सकॅवेट करायचं असेल तर मग आपल्याला रितसर दिल्लीला ॲप्लिकेशन करायला लागतं आणि ती तशी कोणालाही परमिशन मिळत नाही.
अच्छा. हं. ओके. हां, हां.
ही जी आर्किओलॉजीमध्ये काम करणाऱ्या ज्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहेत त्यांनाच ती परमिशन मिळते आणि दिल्लीला आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाला ॲप्लाय करायला लागतं आपल्याला आणि तिथे ॲप्लाय करून मग ते परमिशन देतात.
बरोबर. अच्छा. इंडिया. ओके.
त्यांची मीटिंग वगैरे झाली की मग आपल्याला एक्सकेवेशनला सुरुवात करता येते.
हां, हां. सुरुवात करता येते. अच्छा, म्हणजे आता आपण ही प्रोसेस ओव्हरऑल पाहिली, पण आता जसं तुम्ही म्हणाला होतात, आपण जेव्हा बोलत होतो की अजून असे Maharashtra त तुम्ही भरपूर किल्ले शोधले आहेत.
बरोबर. हो, हो, हो.
तर समजा आपण एक मोहनगड चं उदाहरण घेऊयात, तर तुम्हाला त्याची प्रोसेस एक्सप्लेन जर करता आली की ते कसं सापडलं वगैरे.
बरोबर आहे. बरोबर. हां, त्याआधी थोडं मध्ययुगीन कालखंडात कसं येतो ते मी एक सांगतो तुला त्यामध्ये, कारण आत्ता आपण थेट हरप्पन बोलतोय, त्याच्यानंतर सातवाहन बोललोय, त्याच्यानंतर मग मध्ययुगीन कालखंड, इस्लामिक कालखंड आहे.
हां, चालेल चालेल. हो, सातवाहन बोललो. हां.
तर ह्याही कालखंडामध्ये उत्खननं होतात वेगवेगळी.
अच्छा.
दौलताबाद किल्ल्यावर उत्खनन झालेलं आहे वगैरे, तर अशा अनेक ठिकाणी उत्खननं झालेली आहेत.
हं.
रायगड जिल्ह्यामध्ये चौल नावाचं एक गाव आहे, तिथे उत्खनन केलेलं आहे आम्ही ते.
अच्छा.
तर अशी अनेक वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकाचा इंटरेस्ट ज्या विषयात असेल ना त्या विषयामध्ये तो त्या त्या ठिकाणी उत्खनन करतो.
हं. हां. उत्खनन कर.
आणि मग हे जर जसं म्हणजे ही सगळी प्रोसेस चालू असताना मी ॲक्च्युली आलो आहे सायन्स बॅकग्राऊंडमधनं, म्हणजे मी MSc chemistry केलेलं आहे.
हं. हां, हां.
पण जेव्हा इथे जॉबला जॉईन झालो तेव्हा मी इथे MA archaeology केलं.
ओके. हां.
अच्छा.
समजायला की MA Archaeology काय असतं, Archaeology काय असतं, कारण मला Archaeology आणि केमिस्ट्री याची सांगड घालायची होती म्हणून.
हां. काय असतं? हं, हं. ओके.
तर मग Archaeology जेव्हा शिकलो तेव्हा पहिल्यापासून माझ्या डोक्यामध्ये जरा किल्लेच होते.
हं. हां.
त्याच्यामुळे मी जी आर्किओलॉजीची मेथडॉलॉजी आहे तीच किल्ल्यांना लावली.
बर. हां.
म्हणजे जशी हरप्पन साईट शोधायची जी पद्धत आहे तीच मी किल्ले शोधायला लावली.
अच्छा. शोधायची. हां. अच्छा.
किंवा जसं तिथे हरप्पन साईटवर मी गेल्यावर मला खापरं मिळणार आहेत, तिथे त्यांच्या पडलेल्या वस्तू सरफेसला मिळणार आहेत, ती त्याच वस्तू मला किल्ल्यावरही मिळणार आहेत, कारण तेही हॅबिटेशनच आहे, हेही हॅबिटेशन आहे त्याच्यामध्ये.
हां. वस्तू सापडल्या. बरोबर. हो. हॅबिटेशनच आहे.
मग हाच निकष लावून मग मी किल्ले बघायला सुरुवात केली. थोडा एक डेक्कन कॉलेजच्या MA आर्किओलॉजीच्या कोर्समुळे माझा एक दृष्टिकोन बदलला किल्ले पाहायचा.
अच्छा. हं.
सुरुवातीला मी इतिहास आणि किल्ले या दृष्टिकोनातूनच बघत होतो, पण नंतर मग मी Archaeology आणि किल्ले या विषयाकडे वळलो.
बरोबर. हां.
मग हे सगळं चालू असताना आत्ता जसं मोहनगडचा तू प्रश्न विचारलास, मोहनगडच्या आधी एक पन्हाळघरचा किल्ला नावाचा एक किल्ला शोधला होता मी.
ओके. हां. हं. अच्छा.
तर तो शोधला म्हणजे ते असं काही ठरवलेलंच नव्हतं काही शोधायचं आहे वगैरे हे.
हां.
तर त्या प्रोसेसमध्ये असं होतं की आम्ही चौलला जसं सांगितलं एक्सकॅव्हेशन करत होतो.
बरोबर. हां.
तर एक्सकॅव्हेशन म्हणजे फक्त खड्डा घ्यायचा आणि तो खोदायचा आणि अँटिक्विटी रजिस्टर करायच्या आणि एवढं नसतं.
बरोबर. हां.
त्या गावामध्ये फिरायचं असतं. गावामध्ये फिरून मग त्याच्यानंतर त्या लोकांशी बोलायचं असतं आपल्याला, आणि त्या लोकांशी बोलून त्यातल्या जुन्या प्रॅक्टिसेस काय आहेत हे समजून घ्यायचे असतात.
हं. ओके.
आणि अजून तिथला जेवढा एरिया एक्सप्लोअर करता येईल तेवढा.
हां.
तर तो करत असताना मी पन्हाळघरपर्यंत आलो आणि मग मला तो पन्हाळघरचा किल्ला सापडला असं ते.
बरोबर. अच्छा. सापडला. पण म्हणजे काही कागदपत्रांनुसार आपल्याला संदर्भ सापडले की ते कसं?
नाही नाही, मला सॅटेलाईट इमेजवरनं तिथे स्ट्रक्चर असल्यासारखं दिसलं डोंगरावरती.
अच्छा.
म्हणून मग आम्ही म्हटलं प्रत्यक्ष बघितल्याशिवाय कन्फर्म करता येणार नाही. त्याच्यामुळे मग प्रत्यक्ष बघायला आम्ही तिथे जेव्हा गेलो तेव्हा मला तिथे तटबंदी, पाण्याची टाकी वगैरे या सगळ्या गोष्टी मला त्याच्यामध्ये मिळाल्या त्याच्यात.
कन्फर्म नाही करताना. हां. अच्छा.
आणि मग मला लक्षात आलं की अरे किल्ला शोधता येऊ शकतो, मग असे अनेक किल्ले असतील म्हटलं.
हां. बरोबर.
मग मी मोहनगडाकडे वळलो असं.
अच्छा. मग आता म्हणजे जेव्हा पन्हाळगडचा किल्ला सापडला, मग त्याच्या जे शोध मोहीम जी झाली, मग तिथे आता चौलपासून तुम्ही तिथे पुढे गेलात.
हां. हो हो.
पण आता तिथे जी सॅटेलाइट इमेज होती, सो ते तुम्ही Google मॅप्सनुसार नेव्हिगेट केलं की मग हळूहळू चालता चालताच तो.
हां, गुगल अर्थप्रमाणे केलं, कारण त्यावेळेला 2006ला गुगल अर्थ नुकतंच लॉन्च झालेलं होतं, पण रिझोल्युशन कमी होतं आणि मी त्या भागातले सगळे किल्ले बघितले होते.
अच्छा. हो, हो. अच्छा.
म्हणून मला असं आलं की अरे हा कुठला किल्ला आहे आणि की आपण बघितलेलं नाही आहे.
हां, हां. हा कुठला किल्ला आहे? बरोबर.
आणि सर्वे ऑफ इंडियाच्या मॅपवर तिथे लिहिलं होतं पन्हाळघर असं गावाचं नाव लिहिलं होतं. मी चुकून वाचलं पन्हाळगड, म्हटलं अरे पन्हाळगड हा काहीतरी किल्ला दिसतोय, जाऊन बघू काय नेमकं.
अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
म्हणून मी तिथे गेलो आणि ते सगळं बघून मग अवशेषच मिळाले सगळे मला तिकडे.
हां. अच्छा. मग ते त्याच्यानुसार मग.
हां, मग मी पेपर प्रेझेंट केला वगैरे, त्याचा सगळं रिसर्च पेपर प्रेझेंट केला, पब्लिशही केला.
हं. ओके. आणि मग आता आपण मोहनगडकडे वळूयात थोडं, की आता त्याची प्रोसेस कशी सुरुवात झाली?
येस, नक्की.
झाला टाइम?
हम्म.
नाही ना?
त्याची प्रोसेस कशी सुरुवात होते? आता पन्हाळगड हा सुरुवातीचा होता की
पन्हाळगड पहिला होता आणि मग मला असं लक्षात आलं की आता म्हणजे असे काही किल्ले कागदपत्रामध्ये असतील की ज्याची नोंद असेल त्या याच्यामध्ये, पण आपल्याला प्रत्यक्ष ते किल्ले मिळालेले नसतील, म्हणजे त्याचे अवशेष आपल्याला मिळालेले नसतील त्या याच्यामुळे.
अच्छा. हां. बरोबर. मिळाले असे. हां.
तर त्यात एक मला पत्र मिळालं, छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित एक पत्र होतं.
अच्छा.
त्या पत्रामध्ये ते अख्खं पत्र मोहनगड नावाच्या किल्ल्यावर होतं.
ओ.
त्यात असं लिहिलं होतं, तिथे जासलोडगड नावाचा किल्ला आहे, तो ओस पडलेला आहे, त्याचं नाव मोहनगड ठेवा, त्याच्यानंतर तिथे 25 माणसं ठेवा, किल्लेदाराला घर बांधा आणि काय काय बऱ्याच गोष्टी लिहिल्या होत्या.
हां. अच्छा. हां.
आणि हे अफजल खान वधाच्या आधीचं पत्र होतं.
बरं. अच्छा.
तर हे वाचताना मी विचार करत होतो की कुठे असेल हा किल्ला नेमका.
हां.
तर त्यात मला असं पूर्ण पत्र 2-3 वेळा जेव्हा वाचलं तेव्हा असं लक्षात आलं की एक क्लू होता त्याच्यामध्ये.
हं.
तर तो क्लू हा होता की मोहनगड हिरडस मावळमध्ये आहे.
अच्छा.
तर हिरडस मावळ म्हणजे काय, तर आजचं नीरा देवघर धरणाचं बॅकवॉटर आहे, त्याला शिवकाळामध्ये हिरडस मावळ ही टर्म वापरली जायची.
हां. बरोबर. अच्छा.
मग मला लक्षात आलं की आता आपल्याला एवढा भाग सोडून दुसरं काही बघायचीच गरज नाही.
बघायची गरज नाही.
त्यामुळे जे नदीचं खोरं आहे, नीरा नदीचं खोरं, त्याच्या बाजूला जे डोंगर आहेत ते सगळे इकडचे डोंगर बघायचे आणि इकडचे सगळे डोंगर बघायचे.
हां. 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 इकडचे डोंगर बघायचे.
तर सगळे मिळून 16-17 डोंगर होते.
अच्छा.
1.5 वर्ष फिरून ते सगळे 16-17 डोंगर मी बघितले त्या ह्याच्यात.
बापरे!
आणि मग त्यातनं हा मोहनगड आयडेंटिफाय केला, कारण इथे बांधलेल्या पायऱ्या होत्या, खडकात खोदलेल्या पायऱ्या होत्या, त्याच्यानंतर वरती खापरं मिळाली मोठ्या प्रमाणावर, पाण्याची टाकी मिळाली मला तिथे, एक कॉईन मिळालं मला कॉपरचं तिथे.
हां. हां. अच्छा. बरोबर.
त्यात एवढं सगळं मिळाल्यावर मग मी म्हटलं की हा तोच मोहनगड असण्याची शक्यता, कारण बाकी ठिकाणी तेवढे अवशेष नव्हते की तो किल्ला म्हणावा असे.
हो. हाच तो किल्ला असावा. हां. किल्ला म्हणावा असा.
त्यामुळे म्हणून मग तो मोहनगड ही शोधण्याची अशी ती प्रोसेस होती याच्यात. मग परत सेम म्हणजे बाकी आमची रिसर्चची जी प्रोसेस असते की पेपर प्रेझेंट करायचा कुठेतरी कॉन्फरन्समध्ये आणि पेपर पब्लिश करायचा, ती प्रोसेसही त्यामध्ये आम्ही केली.
हां. बरोबर. अच्छा. सो आता आपण किल्ला हे जे म्हणतो, तर किल्ला म्हणजे नक्की आयडेंटिफाय कसं करणार?
हो,
कारण फक्त तटबंदी म्हणजे किल्ला नाही होऊ शकत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सो ते आयडेंटिफाय कसं करू शकतो आपण?
आता त्याच्यात 2-3 प्रकार असतात. त्याला थोडा तुम्हाला कागदोपत्री पण सपोर्ट असला पाहिजे त्या किल्ल्याच्या संदर्भातला, कारण काही जे गावाला कोट असतात किंवा काही एखादी चौकी नाक्याचे म्हणून किल्ले असतात त्या ह्याच्यात, तर ते चौकी नाक्याचे म्हणजे छोटे असतात, फक्त छोटी तटबंदी असते ती.
हां. बरोबर. हो. हां. बरोबर.
तर ह्याला आपल्याला की कागदपत्रामध्ये उल्लेख आला होता आणि स्पष्ट त्यांनी किल्ला म्हटलाच होता, मला म्हणायची काही गरज नव्हती.
हां.
त्यामुळे तो किल्ला आहे याच्यात काही शंकाच नव्हती त्या ह्याच्यात.
अच्छा. ओके. आणि आता म्हणजे शेवटचा एक प्रश्न घेऊ आपण ह्या एपिसोडमधला, की आता लोकांचं म्हणणं आहे की गड संवर्धन का केलं जात नाही Maharashtra त, किंवा दगडं जी पडलेली आहेत ती आपण परत लावून तो किल्ला पुन्हा उभा का नाही करू शकत?
ॲक्च्युली गड संवर्धन हा खरं तर आपण मोठा विषय आहे, तो आपण माझ्या मते तो पुढच्या भागामध्ये घेऊ.
सो बरोबर.
आपण इथे या भागामध्ये आपण अजून एक किल्ला शोधलेला आहे, त्याच्या मी एक 5 मिनिटात सांगतो.
येस. चालेल चालेल चालेल.
त्यामध्ये हे झाल्यावर अजून 3 किल्ले एका कागदपत्रात मला मिळालेले होते की त्याची नावं होती माणिकदुर्ग, कासारदुर्ग आणि गुढे.
अच्छा. हां. गुहे.
तर हे किल्लेसुद्धा कोकणात होते, रत्नागिरी ते गुहागर, चिपळूण ते गुहागर रस्त्यावर होते हे तिन्ही किल्ले.
बरोबर.
ह्याचं पण एक्सप्लोरेशन केलं. इथेही आपल्याला खंदक वगैरे मिळाला काही किल्ल्यांवर, तर खंदक, तटबंदी, बुरुज सगळंच मिळालं ते इथे.
हां. हां.
आणि ते विजयनगरच्या काळात होते, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातच ते ओस पडलेले होते किल्ले.
अच्छा. ओस पडलेले होते.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या कुठल्याच यादीत त्या किल्ल्यांची नावं नाही आहेत, पण विजयनगरच्या काळामध्ये ते किल्ले होते अशी नोंद आहे त्याच्यात.
हां. ते किल्ले होते. अच्छा.
त्यामुळे मग ते किल्ले आपल्याला मिळाले की जे 500 वर्षापूर्वी अस्तित्वात होते ते.
ओके.
तर असे एकूण हे पहिले 5 किल्ले शोधले आणि त्याच्यानंतर अजून 2, ढवळगड नावाचा एक किल्ला आहे आणि एक रामगड, असे 2, असे एकूण 7 किल्ले आम्ही शोधले त्यात.
हां. एकूण 7 किल्ले झाले. पण आता याचे संदर्भ जसं तुम्ही म्हणालात की ते पत्रांमधून मिळाले, पण त्या पत्रांचा संदर्भ कसा मिळाला, की म्हणजे ते काही कागदपत्र होती की ती कुठे अवशेष ते सापडले?
हो, बरं. हां, आता आपल्या इथे भारत इतिहास संशोधक मंडळ म्हणून आहे पुण्यात, तिथे मी वाचन करायला लहानपणापासून जातोय अगदी त्या ह्याच्यात.
हां. बरोबर.
त्यामुळे तिथे किल्ल्यांशी संबंधित पुस्तकं वाचतो, शिवाजी महाराजांची पत्र वाचतो आम्ही, किंवा अजून काही इतरही वेगवेगळे ट्रॅव्हलर्स आहेत त्यांचे रेकॉर्ड्स असतात ते पण वाचतो.
हां. अच्छा.
तर ह्या सगळ्या संदर्भ ग्रंथातनं आपल्याला ही सगळी माहिती मिळते आणि मग ती माहिती घेऊन आपण पुढे जाऊ शकतो शोधात.
बरोबर. हां, पण आता ही पत्र जी आहेत ती आता आपल्याला.
ट्रान्सलेट केलेली असतात, मोडीतली आहेत ना ती ट्रान्सलेट केलेली आहेत.
हां.
यापूर्वी अनेक लोकांनी खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे.
ओके. हां.
आमचं काम अगदी छोटं आहे असं आपण म्हणू, पण त्या लोकांनी खूप डोंगरा एवढं काम केलं आहे की ज्याच्यात सगळं ट्रान्सलेट करून दिलेलं आहे आपल्याला.
बरोबर. सगळं ट्रान्सलेट करून दिलेलं आहे. पण मग त्यांना पत्र सापडली कशी?
त्यांना काही त्यांनी लोकांनी वेगवेगळ्या लोकांच्या घरी जाऊन फिरून ती पत्र गोळा केलेली होती त्या लोकांनी.
अच्छा.
म्हणजे लोकांच्या घरी जी डॉक्युमेंट होती त्यात त्यांना पत्र मिळाली.
हां.
आणि ब्रिटिशांनी काही म्हणजे जेव्हा मराठ्यांचा पराभव केला त्याच्यानंतर लोकांनी बऱ्याच लोकांकडनं पत्र गोळा केली आणि आपल्या इथे पेशवे दप्तर नावाचं एक डिपार्टमेंट सुरू केलं.
हां. ओके.
तिथे आज 5 कोटी कागदपत्र आहेत. त्यातनं मग ती आपल्या लोकांनी ट्रान्सलेट केली आहेत आणि मग त्यातनं आपल्याला रेफरन्स मिळत आहेत आणि आपण किल्ले शोधतोय.
बापरे. ती संदर्भ. हां. हे किल्ले शोधू शकतो.
आमच्या या छोट्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जेवढं जमेल तेवढं.
शेअर करा. जेवढ्या मित्रांना तुमच्या सांगता येईल तेवढ्या सगळ्यांना सांगा की कुणाला सांगू नका.
म्हणजे असेच नवीन नवीन एपिसोड आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ.